पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये ड्रग्जचे प्रमाण वाढल्याचे खुद्द पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मान्य केले. विशेष म्हणजे त्यांनी हे वक्तव्य पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांच्या उपस्थितीत त्यांनी हे वक्तव्य केले. शहरात आज पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांना राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना पाटील यांनी वाढत्या ड्रग्ज वापराबद्दल चिंता व्यक्त करताना पोलिसांनी त्यावर कठोर कारवाई करण्याची सूचना केली. दामिनी पथकानेही चांगले काम करण्याची सूचना त्यांनी केली आहे. कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी आयुक्तांच्या बदल्या होत असल्याच्या पार्श्वभूमीवर पाटील यांनी आयुक्त चौबे यांना चिमटा काढला. तुमची बदली दोन वर्ष होणार नाही असं पाटील म्हणताच सभागृहात एकच हशा पिकला.
पुणे आणि पिंपरी आणि या सगळ्या परिसरामध्ये ड्रग्सचं प्रमाण भयंकर वाढत चाललं. आपल्याला कल्पना येत नाही अशी ही अ, सगळी ड्रग्सवाली मंडळी आपल्या तरुण मुला मुलींना खातायत अक्षरशः. या ड्रग्सच्या विषयामध्ये नो कॉम्प्रोमाइज. तुम्हाला जे हवं ते तुम्ही घ्या, तुम्हाला एखाद्या वेळेस आउट ऑफ the way जाऊन काय करायचं करा, पण ड्रग्जला एंटरटेन करू नका. हा एक अ, महत्त्वाची सूचना मी आपल्याला देईन. बरोबरीने महिलांवर होणारे अन्याय अत्याचार, आपलं दामिनी पथक खूप स्ट्रॉंग करा. असा असे फटके मारले पाहिजेत की दहशत निर्माण झाली पाहिजे. एकदा का तुम्ही ताकद इतकी वाढवायची असते की ती कधी वापरावीच लागू नये, तिच्या भीतीनेच प्रश्न संपले पाहिजेत. त्यामुळे दामिनी पथक को हमको स्ट्रॉन्ग करना पड़ेगा, उनको टू व्हीलर्स देने पड़ेगी, उनको फोर व्हीलर्स देने पड़ेगी, उनको थोडे अधिकार देने पड़ेंगे. अशा दोन विषयांवर आपण कॉन्सन्ट्रेट करा. त्यांचं अभिनंदन करतो. पुढच्या वाटचालीला सव्वीस वर्ष त्यांची जरी करिअरची झाली असली तरी अजून खूप वर्ष त्यांच्या हाताशी आहेत. त्यामुळे त्यांना खूप म्हणजे इथे राहतील, तुम्ही काही काळजी करू नका दोन वर्ष, पण पुढेही त्यांना मी त्यां पुढेही त्यांना खूप करिअर आहे त्याच्या शुभेच्छा देतो.